नमस्ते लाडक्या बहिणीनो, लाडकी बहीण योजना ही मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरली होती. ही योजना लाडकी बहीण योजनाबाबत बरीचशी अनिश्चितता असल्याचे दिसून येते. तर अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकीकडे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी आर्थिक तरतूद करण्यास टाळाटाळ केली होती. त्यामुळे लाडकी बहिणीला 2100 रुपये भेटणार की नाही या विषयी चिंतित सर्वजण आहेत. तर 1500 रुपयेवरच समाधान मानावे लागेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यातील 2100 रुपयांच्या हप्त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. चला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना ठरलेली आहे. अनेक महिलांना या योजनेद्वारे आर्थिक मदत केली जात आहे, ज्याद्वारे राज्यातील महिलांना आर्थिक मदत प्रदान केली जात आहे आणि योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. या योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसादही मिळत आहे आणि आतापर्यंत बऱ्याचशा महिलांना 2.5 कोटी म्हणजे 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने या रकमेतील वाढ करून ती 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप ही रक्कम दिलेली नाहीये किंवा वाढवण्यात आलेली नाहीये. सरकारने जाहीर केले आहे की आता मार्च 2025 नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा हप्ता 2100 रुपये 1500 रुपयेहून 2100 रुपये होण्याची दाट शक्यता आहे आणि हप्ता आता वाढणार आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी जाहीर केलं आहे की लाडकी बहीण योजना योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च हप्ता जो आपल्याला एकत्रित दिला गेला आहे, 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, बँक खात्यात हे जमा केले आहेत पैसे 3000 रुपये प्रमाणे. या योजनेत सुमारे 2.5 कोटी महिलांना 3000 रुपयाचा सन्मान निधी मिळाला आहे आणि अजून ज्यांना मिळाला नाही त्यांनाही ह्या मार्च एंडपर्यंत हे 3000 रुपये भेटून जातील. लाडकी बहीण योजनेत नव्याने 12 लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. पहा, काही अटी कॅन्सल करून, काही अटी पात्र करून अजून 12 लाख महिलांचा समावेश वाढवण्यात आलेला आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचे सांगितले. महिला आणि बालविकास विभागाने वाढीव रकमेबाबत कोणतीही शिफारस अर्थसंकल्पाकडे केलेली नाहीये, अर्थ मंत्रालयाकडे केलेली नाहीये. शिफारस केल्यानंतर जवळपास 4 महिन्यांनी अंमलबजावणी केलेली असते, केली जाते असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरी 2100 रुपये मिळण्याचा निर्णय हा अद्याप दिसत नाही किंवा निर्णय होणार का यात सर्वांचं लक्ष लागलं आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या अर्जांची तपासणीही होणार आहे. पुण्यातील काही महिला, जवळपास 75,000 महिलांकडे चारचाकी वाहने असल्याचे स्पष्ट दिसून आलेलं आहे, निष्पन्न झालं आहे. शासनाने शोध घेतला आहे. आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांची चौकशी करत आहेत. एक सर्वेक्षण चालू आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत की ज्यांना पात्र नाहीत अशा महिला देखील लाभ घेत आहेत का, यासाठी लाडकी बहीण योजनेची अधिक चौकशी करत आहेत अंगणवाडी सेविका. योजनेत आता परिवहन विभागाची आणि आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते जे काय 8 मार्च 2000 पासून जमा होत आहेत आणि जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अद्याप कोणाला भेटले नसेल त्यांनी कमेंट करा आणि ज्यांना कोणाला भेटले त्यांनीही कमेंट करा. पण महिलांच्या खात्यात एकूण 3000 रुपये जमा झाले आहेत. तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का? नसतील तर खाली कमेंट करा. लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे, एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योजनेमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते.
पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी पुढाकार घ्यावा, असं आजच्या या माहितीसाठी आपण विनंती करत आहोत. आपण इथंच थांबणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आपली प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच महत्त्वाचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी पुढील व्हिडिओची वाट पहा. आणखी माहितीसाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन एक अपडेटबद्दल भेटू. तोपर्यंत जय हिंद.